नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझ्या शेजारची आंटी खूप सुंदर होती. मित्रांनो, आंटीचं वय फक्त होतं चोवीस ते पंचवीस. मित्रांनो, माझ्या आंटीच्या शे शेजारी मी राहायचो, पण आंटीचा नवरा कुठेतरी सरकारी कंपनीमध्ये सरकारी नोकरी होती. त्यामुळे आंटीला आणखीन मुलंबाळ झालं नव्हतं. आंटीचा नवरा कायम बाहेर राहायचा, त्यामुळे आंटी कायम भुकेली राहायची. पण मी आंटीकडे सारखे पाहायचो आणि आंटी माझ्याकडे पाहायची, पण आंटी कधी बोलायची नाही. पण एक दिवशी आंटीने मला म्हटली, काय रे, काय करतोयस? मी म्हटलं, काय नाही. चल, येतो का फिरायला, गार्डनला नेते. मी म्हणलं, चला आलोच. मला पण तेवढंच हवं होतं. आंटी होती सुंदर, लाईन मारून मारून माझा बाबुराव ताईट व्हायचा आणि मी झडून जायचो कोपऱ्यात उभारून. आता हा चान्स सोडायचा नाही असं ठरवलं आणि आंटीसोबत फिरायला गेलो. आंटीच्या ग आंटीने गळ्यात हात टाकला, मी आंटीच्या गळ्यात हात टाकला आणि मित्रांनो, काय गरम झाले असले आम्ही. मीही गरम झालो, आंटी गरम झाली. आंटीने थेट लॉजवरच नेलं. तर काय सांगू मित्रांनो, आंटीने माझे कपडे काढायला सुरुवात केली आणि आंटीने आंटीचे कपडे सुरुवात काढले आणि म्हटली, काय करायचे ते कर, चल लवकर, खूप गरम केलंय. काय सांगू मित्रांनो, आंटी दिसत होती. खालून बघितली पांढरी, वरून बघितली पांढरी. मित्रांनो, अशी मजा मारली आंटीला. पुढच्या महिन्यात दिवसच गेले. आंटी म्हणाला म्हणाली, अरे काय ठोकलंस बेट्या, माझा नवरा कधी असा ठोकला नाही, एवढा तू भारी ठोकलास. तू कधी ये माझ्याकडे आणि मला ठोकून जा. पुन्हा मी कधीही जायचो आंटीकडे आणि ठोकून घ्यायचो, ठोकायचो ठोकायचो आणि आंटीकडूनच पैसे घेऊन यायचो. मित्रांनो, तुम्हाला कहाणी कशी वाटली नक्की सांगा.